आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
पुणे नाशिक महामार्ग 60 वर अपघातांची मालिका सुरूच आहे. कळंब येथे रविवारी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास वरपे मळा येथे हॉटेल स्वामी रत्नच्या विरुद्ध दिशेला नारायणगावहून मंचरकडे येणाऱ्या ट्रकला कळंब हद्दीतून नारायणगावकडे जाणारा आयशर टेम्पो समोरासमोर धडक होऊन आयशर चालक गंभीररित्या जखमी झाला आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 60चे एका लेनचे सिमेंट कॉन्क्रीटचे काम सुरू आहे. त्यामुळे दुसऱ्या लेनवर अरुंद रस्त्याने दोनही बाजूकडे ट्रॅफिक वळवण्यात आली आहे. कामे सुरुवात होण्याअगोदर वाहनधारक व नागरिकांना विविध स्वरूपात व बातमीद्वारे जागरूक करण्याच्या सूचना राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाने दिल्या आहेत. वाहने सावकाश चालवा, सिंगल रोड आहे अशा सूचना देऊन सुद्धा काही मोठमोठी वाहने अतिवेगात चालक चालवतात. त्यामुळे अशा अपघाताला सामोरे जावे लागत आहे, अशी चर्चा मदत करणाऱ्या स्थानिक युवकांमध्ये सुरू होती. सदर ट्रक क्रमांक HR 55 AR 5883 हा फुल लोड अवस्थेत होता, तर आयशर क्रमांक MH 48 AY 9262 हा नारायणगावकडे जात असताना त्याला ट्रकने जोराची धडक दिली. आयशरचा गंभीर जखमी चालक याचे नाव पोलिसांना माहिती विचारली असता कळू शकले नाही. मंचर पोलिसात अजूनही सदर गुन्ह्याची फिर्याद दाखल झाली नाही, असे अधिकृत माहिती मिळाली आहे. रात्री अपघात झाल्यावर वरपे मळा येथील व कळंबचे युवकांनी जखमीला मदतीसाठी धाव घेतली आहे. तसेच मंचर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कंकाळ साहेबांचे पोलीस पथक यांनी 3 किलोमीटरच्या वाहनांची ट्रॅफिक कमी केली आहे. मुख्य संपादक अय्यूब शेख, कळंब, आंबेगाव, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.